नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आणि नैना आणि माही दोघी एकमेकींशी गप्पा मारत असतात. तेवढ्यात आता घड्याळ मात्र अक्षय बघतो आणि त्याच दिशेने धाव घेतो. पटकन आता तो हात पकडतो तर तिला ओढून घेतो रमा म्हणून. तर बघतो तर नैना असते आणि नैनाला विचारतो, तू इथे काय करते आहे? तर नैना म्हणते, रमा माझ्याकडे घड्याळ विसरली होते ना, तेच द्यायला परत आले आहे. आणि सीमा म्हणते, अरे हो, मीच तिला बोलवलं होतं, आता घे ते घड्याळ. आणि त्यानंतर आता अक्षय तिच्या हातातनं घड्याळ काढून घेतो. दुसरीकडे आता माही आणि नैना एकमेकींशी बोलत असतात तेव्हा माही म्हणते, मला घरामध्ये कुठे काय ठेवलं आहे हे माहिती व्हायला पाहिजे, म्हणून पुन्हा त्या घरामध्ये जायला हवं. तर तेव्हा आता लगेचच तिला नैना म्हणू लागते, पण तू एकदा गेली होती ना तिथे? मग तेव्हा ती म्हणते, हो गेली होती, पण जरा आता थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून पुन्हा जायला हवं. तर आता लगेचच नैना तिला टवळे म्हणते आणि त्यावरती म्हणते, तुला सांगितलं ना नैना, मला टवळे म्हणायचं नाही. तर ती म्हणते, हो बाई, मी आता सीमा काकूला सांगते काहीतरी प्लॅन बनवायला आणि तू म्हणते ते बरोबरच आहे, घरातली माहिती तर तुला भेटायलाच हवी. दुसरीकडे मात्र आपण येणाऱ्या भागात बघणार आहोत की अक्षय आणि आजी घरी आलेले असतात तेव्हा मात्र घरामध्ये कोणी नाही हे त्यांना माहिती असतं, परंतु दरवाजा कसं काय उघडा आणि आत कोणी शिरलंय का असं मात्र ते दोघं जण शोध घेत असतात आणि दरवाजा उघडा कसा काय असं बोलत बोलतच आत येतं आणि त्यांच्या आवाजामुळे नैना आणि माहीला लक्षात येतं कोणीतरी आलं आहे, त्यामुळे त्या वरती पळतात. तेवढ्यात शशिकांत म्हणतो, अरे कोण नाही, मांजर होती, मांजरीचा आवाज झाला. इतक्यात आजीही वरच्या दिशेने जाऊ लागतात. तर लगेच अक्षय म्हणतो, तुम्ही काय माझ्यापासून लपवता आहे का? त्या दिवशी आई पण मांजर मांजर करत होती, आज हे पण मांजर मांजर करत आहे. तर शशिकांत म्हणतो, नाही आम्ही काही लपवत नाही, परंतु अक्षयला मात्र संशय येतो. दुसरीकडे मात्र आजी त्याच रूममध्ये येऊन पोचते जिथे माही असते, पण माही पटकन तोंड फिरून घेते. तर आजी विचारते जान्हवी, आणि जान्हवीचा पाठमोरा चेहरा नसल्यामुळे लगेचच आजीला संशय येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.